नमस्कार, आपण पाहत आहोत लोकदक्ष मराठी न्यूज. पाचोरा तालुक्यातील पाटबंधारे विभागाचे अधिकारी व कर्मचारी अर्थपूर्ण कुंभकर्ण झोपेत असल्याने आजही पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथून जवळ असलेल्या घोडसगाव, कोल्हे पिंपरी, जांभुर्डी, कोकडी तांडाजवळील म्हाळसा धरणातून रात्रंदिवस पाणी चोरी सुरू असल्याने जवळपास 40 गावातील जनतेने गुरढोरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. म्हणजेच आंबेवडगाव येथून जवळ असलेल्या पिंपरी जांभुर्डी धरणातून पाणी चोरी करून ते पाणी आंबेवडगाव ते पाचोरा रस्त्याच्या रुंदीकरणासाठी वापरले जात आहे. अजून पावसाळ्याला सुरुवात झाली नसल्याने 1 ते 1.5 महिना धरणात नव्याने पाणी येणार नाही. ही बाब लक्षात घेऊन पाचोरा पाटबंधारे विभागाचे अधिकारी शेवाळे साहेब यांच्याकडे वारंवार तक्रार करूनही कारवाई केली जात नसल्याने पाणी व विद्युत चोरीला कोण आळा घालणार का, हा प्रश्न उपस्थित केला आहे. वरील परिस्थिती पाहता पाटबंधारे विभागाचे अधिकारी शेवाळे साहेब यांच्या संशयास्पद भूमिकेमुळे धरणातील पाणी आटून शेवाळा लागण्याची शक्यता नाकारता येत नाही.